आई झाला असं ना आराम, काय करून राहिली आता? काय म्हणणं मला आता काय भांडे घासायला लागतो त्या घरातले? आई कधी चालली तू गावाले? कधी चालली सांग ना मला लवकर. नाही आता काय हाकलतं काय मला गावाले? हा कशी पोरगी आहे हो तू? पोरी म्हणते आईले राय राय म्हणते आई, आई राय ना म्हणते माझ्या घरी, आणि तू तर कधी जाता कधी जातच करून राहिली. काऊन बाबा हाकलून राहिली मला? काय केलं बे? अहो आई हाकलत नाही मी तुले, म- मला लय बाकी चालू आहे घरात, मी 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 नाही राहत आता इथं, मी तिथे होतो तुझ्यासोबत. चाल ना आज मला माझी सासू काय म्हणे साफसफाई कर म्हणे पुऱ्या घरातली, सगळे कामं माझ्यावर दिले. मी म्हटलं मी तब्येत खराब आहे म्हटलं, तर काही ऐकून नाही राहिली आई. मला म्हणते काम करायच लागते म्हणते, दिवाळीची साफसफाई करायला लागते म्हणते. हा माय मोहिनी मग कसं वा? अं, चल मग मी जातो बाबा गावाले, भर भर माझी बॅग दे बरं, दोन तीन कपडे मला टाकून दे त्याच्यात. चल जाऊ दे बाबा, म- जाऊ दे मला गावाले, जातो म्हणून आज गावाले, नाही तर मला कामी लागा लागेल इथं आता. हिच्या घरी काय काम करत बसू का बाबा इथं? आई मी बी येतो तुझ्यासोबत, मी नाही तिथं, मायकून नाही तेवढं मोठं काम, माझ्या पहिलेच हात दुखते आणि तुला माहिती आहे ना मायकून एवढं काम होत नाही म्हणून. मला पडदे ना चादर आणि ते धुवायला लावलं सगळं, ते होत नाही मायकून. अं, चल मी येतो तुझ्यासोबत दिवाळीपर्यंत. बाय मोहिनी तू येशील तर काय म्हणून तुझी सासू? तुझी सासू तर म्हणूनच म्हणून, पण गावातले लोक म्हणून ना दिवाळीच्या समोर अशी कशी पोरगी आणली म्हणून बाप्पा मायनं शोभते काय म्हणून मायले, काही झालं असं असं तसं लोकांना तर्क लावते. आई तुला लोकांचं काही करायला लागते का पोरीचं पाहतं? हा पोरीचं सुख दुःख पाहिजे जराशी, का त्या लोकांचंच पाहतं? लोक येईन का तुला काही करून द्यायसाठी? हम्म लोकांनी नेलं मग तुला हॉटेलात जेवायले, अन लोकांनी घेऊन दिली एखादी साडी, तेव्हा तर पोरीनेच घेऊन दिली ना. हम्म, काही नाही ते नको सांगू मला, मी येतो गावाला तुझ्यासोबत. हम्म ठीक आहे बाबा चल, पण तुझ्या सासूला विचार, नाही तर अजून गरम होऊन दे सासू म्हणून दिवाळीच्या समोर सून गावाला जात असते काय म्हणून, हिच्या मायनस नेलं असून म्हणून. तू विचार बाबा तुझ्या सासूले. विचारलं मी विचारलं, मी आईच्या सोबत जातो म्हटलं गावाला, माझी तब्येत नाही म्हटलं चांगली, दिवाळीच्या अगोदरच्या दिवशी येऊन जाईल म्हटलं, घ्यायला पाठवून देता असं म्हटलं मी. काय म्हणे मग जाय म्हणे, एवढ्या आसानीने जाय म्हणे मला तुझ्या सासूला? हो म्हटलं जाय म्हणे, काय म्हणून मग अं, जाय म्हणे तर चालले मग. अं, चल मग मी बॅग भरतो, येतो तुझ्यासोबत. चल बरं कर बरं लवकर, आता इथं थांबू नको तू, लागन तर काही खायचं असेल काही तिकडे बाहेर काढून घेजो, नाही तर मला आत्ता काम करायला लावतो माझी सासू. हं, बरं बापा आता चालतोस म्हणतो तर चाल, तिकडे तुझ्या बापाई बोंबलन दिवाळीच्या समोर काय आणलं म्हणून पोरीले, आता कशी राहिली असती बा एक दोन दिवस अजून, आता पण तुझ्या म्हणत असेल झालं बापा चालणं चालणं करून. चाल आता भरतो बॅग. वैशाली लवकर सुटली वाटते आज. हा वाटते बाई लवकर सुटली, कुकर लावून दिला, अं, लवकर लवकर स्वयंपाक करून घेतो म्हटलं, तुम्ही म्हणे ना साफसफाई करायला लागते म्हणे आज, तर करून घेतो म्हटलं सुरुवात. मग मग कधी करतात आता तो दिवस राहिले थोडे, मग आता साफसफाई करणं आहे सारं आहे काय घरातलं कामं पडले. हो त्या महाराणीला उठवतो ना, हा ते करतो म्हणे ना चादरा गिदरा ते अं, कवर पडदे हे धुवा लागते ना, तिला सांगितलं ना मग तिला धुजं म्हणून. अं, उठन ना आता बाई ते उठन ना जरा बरे ना, काय आता तिला उठवायला जाऊ, उठते का ते एवढ्या लवकर, रोजच आहे तिचं. हं, बरं ठीक आहे, काय करून राहिली मग जेवा गिवायला काय करून राहिली तुम्ही सांगा ना, कायची भाजी करू? आता वरण भात लावून दिला बा, अन् पोळ्या करतो म्हटलं, आणि मग भाजी कायची करू आता बाई तुम्ही सांगा, स्वयंपाक करून ठेवून देतो मग. अं, हे बापूजी आणि हे दोघं जण डब्बे घेऊन जाईल, मामाजी तुम्ही जेवण करून घ्या, आपण सगळे जेवण करून घेऊ. मग लागलं का लागलं एक डावच्या कामाले. अं, घे ना आलू गिलूची भाजी करून, आता काय आहे भाजीले, भाजीले तर अजून आण का तिच्या मामाजीनं काही, आता ते सोयाबीनच्या मागं लागले तर आता कायची जाते ते बाजारात, तर घे करून आता जे आहे घरात त्याची जराशी आता तोंडी लावायला पाहिजे, आता वरण तर केलंच म्हणतो. पाय वैशाली तुला जर मदत लागली कोण्या गोष्टीची तर मला सांगजो, हा नाही तर मग एकटी एकटीच करशील, अन कमी जास्त झालं नाही पाहिजे आता दिवाळीच्या समोर. काही लागलो होते काही होते चालूच राहते. आता मला आवाज देजो काही मदत गिदत लागली तर. हा आता बाई देईन ना आवाज मी, तुम्ही काय एवढी फिकर करता माईवाली? करतो मी बरोबर. नाही हो कशी गोष्ट करतो बापा तू, इथं फिकर पहिले करायला लागते. तुझ्या माथा आमची भिस्त आहे ना. हा सारं करतो तू एकटी, तू आहे तर आम्हाला कोणत्या गोष्टीची चिंता नाही आहे म्हटलं. बरं चाल मी छायाच्या खोलीतून येतो जराशी, तिला सांगतो दरवाजा लावून ठेवतो म्हणून, नाही तर धूर घेर सारी जाईन तर अजून लेकराला सर्दी खोकला काही होईन बापा. अजून बोंबलन त्याची आजी त्याचा बाप, माझ्या लेकराले खोकला करायला नेलं काय सर्दी करायला नेलं काय. हम्म जवळच्या पोराला मोठं जपा लागतं बापा. आपलं आपलं असलं तर जरासं कमी जास्त झालं तर आपण सहन करून घेऊ शकतो. हो आता बाई जा तुम्ही, तसे तुम्ही जा बसा तिकडे. अं, आता मी नाश्ता काही करत नाही, डायरेक्ट जेवायचाच करून घेतो. नाश्ता केला का नाही त्याच्यातच वेळ जाते, भांडे अजून लगेच निघते त्याचे. हो काही नको करत बसू आता नाश्ता गिश्ता. अं, बरं झालं स्वयंपाकच होऊन गेला ना, आता कायले नाश्ता करतो, ज्याला गरज लागेल का नाही तो जेवण अन बस जाईन आपापल्या कामी. माझी सासू किती चांगली आहे, माझ्या किती विचार करते. हा जराशी बळकली होती मागं मागं मोहिनीचं लग्न झालं, मोहिनी चांगली वागे तर बळकली होती. लहान सून आली म्हणजे तसं असते कोणाच्या घरात, मोठ्या सुनीवर जरासं दुर्लक्षच होते. पण आता नाही, आता सुधारली, आता काही असो बा, आता मला काळजी करते, आता मोहिनीवर दुर्लक्ष करते. आता आपण म्हणत नाही तिच्यावर दुर्लक्ष करा म्हणून, पण ते आहेच तशी आता काय करा. आता कसं आता मोहिनी येईन तर मला अजून सपोर्ट होऊन जाते. आता ते बाकीचं वरचं धुळ धाय ते करून घेते, बाकीचं मी इकडचं करून घेतो. मग किचन मधलं आवर सावर सगळं साफ सूफ होऊन जाईल. आज अर्धी पर्धी साफसफाई होऊनच जाईल. अगं वैशाल ते काय केलं नाश्त्याले? हा नाश्ता बनवला असेल ना काही ना काही, का आम्ही बनवू मॅगी? बनवू का मॅगी? नाही हो मोहिनी, आज काही नको बनवू नाश्त्याले, आणि मी नाही बनवत, आज स्वयंपाकच करून राहिली मी. हे पाय वरण भात लावून दिला आणि काय म्हणते ते पीठ भिजून ठेवून दिलं. आता फक्त भाजी करतो, भाजी पोळी हे झालं का झाला मग स्वयंपाकच झाला. मग जायला लागते तो जेवणच करून घेते ना, मग काय नाश्ता करत बसतो, आज साफसफाई करायला लागते ना. आहे ना तुला आठवण आहे ना आता बहिणी काय म्हटलं होतं काल तर? हो आठवण तर आहेच, आठवण कोण नाही राहील म्हणे. अं, मी काय म्हणतो अं, वैशालताई माझी तब्येत काही बरी आहे ना बापा, माझ्याकडून काही होत नाही हे काम. अं, तर मी आईसोबत गावाला जातो म्हटलं, मग आई जातो म्हणते आज, आईसोबत जातो म्हटलं गावाला, येईन मग दिवाळीच्या अगोदरच्या दिवशी. काल तर सांगितलंच होतं आता बाईला जाय म्हणे आता बाई. आमाय मोहिनी दिवाळीच्या समोर तू अशी जाशील तर माझ्या एकटीवर शिन ना का? हा एकटी किती करू हो मी एवढं मोठ्या घराचं, एकटीला लय भारी होऊन जाते. हातभारही पाहिजे ना जरासा, हा हातभार असला तर बरं राहते, दोघी मिळून दोघी मिळून कसं होऊन जाते. आता दरवर्षी तर मी एकटीच करतो हम्म कोणाचा हातभार राहत नाही मला. आता यंदा तू आहे तर मी म्हटलं आता लय हातभार होते म्हटलं मला मोहिनीचा. मग काय करू वैशाल ताई मी आता या साफसफाईसाठी मी माझी तब्येत बिघडून घेऊ काय? पहिलेच मला तब्येत नाही आहे चांगली, म्हणून मी म्हटलं आईले येतो म्हटलं, मी चार दिवस राहील म्हटलं आणि येऊन जाईल, दोन चार दिवस येतोच ना मी.
बरं बाबा आता जातोस म्हणते तर काय म्हणू मी तुला, जाय जाय मग आता जे होते ते करतो मी माझ्याच्यानं. मग जेवण करून घे आता, स्वयंपाकच झाला आहे तर तू आईला देऊन दे, तू जेवून घे. जेवण घेऊन करून चालले का दोघी मायले की? नाही आता जेवत नाही मग, आता कधी आईच्याच घरी जेवण, आता आईलाच करायला लावून काही आणि मग आईच्याच घरी जेवण, आता काही जेवत नाही मी. हम्म ठीक आहे मग. असं राहते एखाद्या घरात करणार जर असला का मी तर बाकीचे सगळे आपापले हात झटकते आणि निघून जाते, आणि जो करणार आहे त्याला म्हणते तू करतच राह म्हणते, अं, त्यालाच त्याच्यात जीव घ्यायला तयार राहते सगळेजण. काय करतात आपल्याला तर करावंच लागते बाबा, आता आपण नेहमी करतो तर काय करता आता आपल्यालाच करणं आहे. आणि चल वैशाली आपणच घेऊ करून आता जे करायचं आहे ते. आता बाई अं, चालतो म्हटलं मग गावाले, आईसोबत जातो म्हटलं मी गावाले, तुम्हाला काय सांगितलं होतं ना? मोहिनी खरंच गावाला चालली काय तू? हा गावाला नको जाऊ आता, दिवाळीच्या समोर कोण सून गावाला जात असते हो? सुना काही अशा गावाला जात असते का मायच्या? दिवाळी झाल्यावर जायचं मग, मग जाच लागते. मग दोन दिवस राहायचे आठ दिवस राहायचो, मग काय तुला राहायला मनही नाही आहे ना. पण आता नाही बाबा, आता नको जाऊ. अरे येईन बाई तुम्हाला शोभते काय असं पोरीला दिवाळीच्या समोर गावाला घेऊन जाणं? आमच्या घरची लक्ष्मी होईन ते किती झालं तरी, आणि तुम्ही तिला आता नेता म्हणते दिवाळीच्या समोर, मग नेता ना दिवाळी झाल्यावर, मग एक महिना ठेवून घे झाला गंध पोरगी, आम्ही म्हणणारही नाही. पण आता पहिले आता घरातले काम गिम करायचे राहिले, आता ती एकटी वैशाली काय काय करणार आहे, जरासा हातभार झाला असता हिचं तिले. मी काय सांगू बाबा आता इन बाई, आता ते म्हणते येतो, तब्येत खराब आहे म्हणते तिची, तर आता येतो म्हणते तर तिला एखाद्या डॉक्टरला दाखवून देतो आणि जरा आराम करायला लावतो. आता घरी इथं म्हटलं तर कामा कामात कायच आराम होते तिचा, म्हणून मग चल म्हटलं बाबा चालतं तर. नाही पण माया मनाला पटून नाही राहील बा हे दिवाळीच्या समोर असं सुनवाईनं चाललं जाणं माहेरी बरोबर आहे काय हे? हा शोभते काय हे? अन चांगलं तरी वाटते काय? काय म्हणतील लोक दिवाळीच्या समोर बापा सून गावाला चालली गेली. हा लोकांचं काय आहे बाई, तीन दिवस बोमलतीन बोमलतीन चुपचाप राहतील. लोकांचं कामच आहे म्हणणं, कोणाला टोकणं कोणाला बोलणं, मग लोकांसाठी आपण काय जगणं सोडून देतो काय? असं माय तशीच पोरगी आहे व, मायसारखीच बोलते पोरगी बी. जा बापा आता जातोच म्हणताय, आता काय रोखू तुम्हाला, जाणंच आहे, तुम्ही तयारीच करून घेतली तर मग आता जा जा मग आता करतो आम्ही आमचं. ठीक आहे आता बाई येतो मग. आई चाल ना मग, गाडी सुटून जाईल ना, चाल लवकर लवकर येतो मग इन बाई. हा पाहिजे बापा, चुकलं बोललं काही माफ करून दे जा, अन ध्यानात ठेवलं बाबा इनीले. मग इन बाई बसा आता, बसा म्हटलं येतो आता आम्ही दोघी मायले की नाही. आता काय येतं तिकडे, तिकडून रस्त्यावरून आम्हाला ऑटो गिटो भेटून जाईल तर त्यांना चाललो जाऊ. नाही येन बाई ना म्हटलं आता दिवाळी व्हाय जवळच, दिवाळी होईपर्यंत थांबते बाबा, दिवाळी झाली असती मस्त गोड धोड खाऊन पिऊन गेल्या असत्या, आणि मग साडी गिडी घेतली असती, आता खरेदी गिरेदी करायला गेलो असतो संग. हा तेवढंच काय म्हणते तर बरं वाटलं असतं. हाय बाबा बहिणी बहिणी राहिल्या ना, मस्त शॉपिंग केली, खाल्लं पेल्लं, मग जाते आरामानं. काय करू मी तर म्हणूनच राहिली होती, थांबली असती तर. हे पोट्टी आहे ना माझ्या घरची, हम्म इले तर गमून नाही राहिलं इथं, वय वय करून राहिली जासाठी मायच्या घरी, तसं काही तिथं धनच गाडलाय मायच्या घरी हिच्यासाठी. हा इनबाई कसं आहे ते आता काय म्हटलं ना दिवाळीच्या समोर माझ्या घरचं काम आहे ना म्हणे, आणि आता हिच्या बाबाची बाकी होऊन राहिली असं ना खा प्यायचे. आता कसं आहे म्हणत नाही माणूस, पण आपलं काम आहे ना बाईचं माणसासाठी करणं, माणूस काय निरा काय बाकीच भोगत बसन काय, कोणी नाही आहे त्याले करून देणार.
ते हातानच करते बापा. हो ते तर आहेच म्हणा, फिकर गिकर आहे तुम्हाला माणसाची तुमच्या घरच्या, म्हणून तर तुम्ही कुठं जात नाही येत नाही काही नाही. ठीक आहे या मग बापा. आता काय येऊ तिकडे सडकीपर्यंत. आता तुम्ही चालल्या जा दोघी जणी माहिली काय ना सोबती एकमेकीले. हो बसा मग. आई चाल ना मग, काय इथं टाइमपास करता मग ऑटो भेटत नाही, अजून थांबा लागन. मोहिनी थांबवत नाही हो तुले, नाही थांबवत, जाय जाय बापा. अन पाहायचं कधी यायचं मन होईन तर मग ये जो. नाही काय करता येईन बाई, पोरीला किती दिवस ठेवता आपल्या घरी? लवकरच पाठवतो मी तिला, दिवाळीच्या अगोदरच पाठवतो. आता दोन चार दिवस ठेवतो, जरासं दवाखान्यात दाखवून देतो डॉक्टरले, अन बस आणून घालतो. काय करून मग. हो ठीक आहे ना. पाय बा वैशाली, मी म्हटलं तुले हाय म्हणून नेट लाग्या. अहो मायसारखीच आहे पोरगी, अन जशी मोहिनी आहे ना, मोहिनीची माई तशीच आहे म्हणून मोहिनी तशीच झाली. हा तिला पाय मोहिनीच्या माईला आतापर्यंत तिच्या बापाची फिकर नाही आली का काय खात असन काय करत असन. हा करताना बाबा खायला म्हणते माणसाले, तर तिला पाय आत्ता फिकर येऊन पडली आणि आतापर्यंत नाही आली तिले. आणि ते पाय ना मोहिनी, हा आतापर्यंत तिला चांगलं चांगलं खाल्लं मस्त राहिली, आणि आता काय म्हणते वक्तावर काम करायच्या टायमाला जातो म्हणते मी आता. आता हिची तब्येत खराब झाली नाही तर आतापर्यंत चांगलीच होती हे. हम्म हा ना आता बाई कामाच्या धाकानं काय एवढं पयाचं आहे काम काम काय माहित बाबा कोणाच्या कसं एवढं जीवावर येते. आता आपल्या घरातलं काम तर आपल्याला करावंच लागते, पण काय माहित लोकांच्या जीवावर येते काम करायच्या लागन तर पैसा पाणी मागायच्या, खरेदी गिरेदी करायच्या आणि खायच्या प्यायच्या हे नाही जीवावर येत. तू राहतो बापा साधी भोळी, तुला असं वाटते का तुझ्यासारखंच आहे सारं जग, पण वैशाली शिक आता ह्या मोहिनीहून काहीतरी शिक. हा आता तिच्या काही अडचण आली ना तर तू कर्ज नको तिचं काम, नाही तर मग बस चालली भुलली साऱ्या गोष्टी. हा आता तुला हे एवढं मोठं करा लागन तर हे काय करशील आता? थांब एखादी बैगी पाहतो मी, इलेस म्हणून पाहतो सुमनले करू लागलो म्हणून जरासं दोन तीन दिवस तर हात मारून जाते तुला तेवढा. कायलेच आता बाई राहू द्या ना, आपल्याकडून जेवढं होते तेवढं करू. तुम्ही काय करता, तुम्ही फक्त स्वयंपाका पाण्याचं पाहून घेता, बाकीची सारी साफसफाई गिफाई करून घेतो मी. आपल्याला कलर गिलर तर काही जास्त नाही लागत, बाकी सगळी साफसफाई करून घेतो मी. फक्त तुम्ही कधी स्वयंपाकाचं पाहून घेता, म्हणजे तेवढंच माझ्या मग हात भरून जाते. हो पाय तुम्ही ते, तू काही त्याची फिकर नको करू, आणि जरासं हातभारे करू लागतो तुले, एवढं काही एकदम काही जाग्यावरच नाही झाली आहे. हा जरासं जेवढं होते का नाही तेवढं करू लागलं तर बरंच राहते. चाल मग आता चाल, तू जरासं जेवून घे आणि मी जरासं जेवून घेतो. छायाला तर दिलं जेवायला, ह्या तर तशाच गेल्या दोघी माहिली की आता पाय ना बाहेर काही ना द्या, घरचं काही गोड लागते का द्यायले? हा मला माहिती आहे मॅगी बनवतो म्हणे नाश्त्याले. मी म्हटलं आता काही बनवू नको ना, भांडे काही काढून ठेवू नको म्हटलं, भांडे काही घासायला कोणी आहे नाही म्हटलं इथं. तर आला तिला राग, जाऊ द्या म्हणे मग आता जेवत आहे नाही म्हणे. नाही म्हटलं आता बाई स्वयंपाक झाला सारं झालं, जेवून गेलं म्हटलं. नाही म्हणे जेवत नाही म्हणे आता म्हणे मी. ठीक आहे म्हटलं बाबा. तशीच आहे ते, तिला पाहिजे ना चबिना खायले. हा चबिना म्हटलं तर बरं राहते, नाही तर मग काय चालली मग फुगली, मग फुगते तर फुगू दे, कोणासाठी फुगते इथं, कोणाच्या उपकाराला फुगून राहिली. चल कामाची ना काजाची आहे ती. आई पाहिली वा मोहिनीची हुशारी कशी केली मग बरोबर, कसं पकवलं माझ्या सासूले. हा माझी सासू कशी म्हणते थांब ना थांब ना काम करायसाठी पाहिलं कशी लाडी गोडी लावते. हो बापा पाहिली ते हुशारी पाहिली. अन पण आता तुया किती आहे? हम्म त्या सासूला मोठा राग आला होता, तू गावाला जातो म्हटलं तर तू याला ना माया आला, तुझ्या बरोबर माया राग करायला लागली ती सासू आता. हा कसं हो मोहिनी, त्या घरात मस्त बनवून ठेवा लागत होती त्या, तर काही नाही, तू तर नीट उठपळ उठपळच करतो. करू लागायचे आपले चार काम, काय बिघडते, तेवढीच आपली इमेज बनते म्हटलं घरात. आई चाटता काय त्या इमेजले? इमेजले चाटू काय मी? अन काम माझ्या अंगाच्या बाहेर होऊन जाते ना काम, किती कामं करणार आहे मी तुला तर माहिती आहे, माझ्या पहिलेच कामं करायची जीवावर येते. लय कामं करायला लागते आई, लहानसं घर आहे का माझ्याला, लय काम करायला लागते. मस्त आराम करतो तुझ्या घरी मी चार पाच दिवस, आणि मग दिवाळी आली का बस मग करतो ना येईल फोन, या म्हणून मला घ्यायला, आता तब्येत चांगली झाली म्हणून, आणि येऊन जातो. आणि का हो साडी गिळी मग तुला तर साडी नाही भेटत मग आता दिवाळीची. आई तू त्याची काय चिंता करतो, साडी गिडी फार भेटते मला, सगळंच भेटते, तू कर, तू नको करू त्याची चिंता. मग सासू सगळ्यासाठी आणते म्हटलं, काम करो नाही करो तेवढ्या बाबतीत भेदभाव करतच नाही ते, सगळ्यासाठी आणते बरोबर. बरं ठीक आहे आता चल मग लवकर लवकर, ऑटो भेटला पाहिजे ना, नाही तर वापस जायला लागेल त्या घरी अजून, मग थांबाच लागल. नाही आई कोण थांबते, आता जात मी वापस तिकडे. चाल ना मग पाय उरको ना लवकर लवकर. मोहिनी मस्त गमलं होती या घरी मला, आणि आता पाहि ना आता नाही गमत माझ्या घरी, काय आहे आपल्या घरी काही ना काही काही ना काही. आणि मस्त मस्त गमलं असं वाटे का आता जावंच नाही गावाले, दिवाळी गिवाळी करूनच जाव. पण आता तू ना तू यानं जा लागलं मला ना, त्या एखादी पोरगी राहती तर म्हणते आई तू आराम कर, मी कनी घरातले काम करू लागतो, आणि बस मग दिवाळी झाल्यावर मग गेली असती. काय आहे घरी नाही ते बाबा एकटेच काय, ते बाबा ना मी दोघांसाठी काय गेलं ना नाही गेलं. आई कशी माय आहे हो तू, पोरीला ते माय म्हणते का नाही माय पोरीला सुख झालं पाहिजे, तू म्हणते माय पोरीला दुःख झालं पाहिजे, त्या दुःखाच्या ह्याच्यात ठेवतं का मला? दुःखाचा डोंगर आहे तिथे एवढा मोठा माहित नाही तुला? हं? नाही नाही ते काही नाही, मी येतो तुझ्या घरी, तिथंच राहतो काही दिवस आता. तू काय नाही मायच्या घरी तर पोरगी राहत असते काय, पोरीच्या घरी माय राहत असते, किती दिवस राहत असलं तर राहू शकते, तू एवढे दिवस राहशील तर काय म्हणून राहील लोक. चल आता गोष्टी नको करू, लय गोष्टी येते तुले, काम नाही येत तसे. पहा अशी आहे माय माय, अशी माय असेल काय कोणाची? हा काम कर म्हणते मला, म्हणते सासऱ्याच्या घरी, पण असं नाही म्हणत का चल बाई चार दिवस आराम करून घे म्हणून, का बाई तुझी तब्येत खराब असेल का काही असेल. हा हा मायला दिसते फक्त दुखणं, आपलं दुखणं नाही दिसत तुला. चला मग पहा आता आमचे अं, भाग, मी कशी वाटतं तुम्हाला मोहिनी? मोहिनी तर बेस्टच आहे एक नंबर. तर पहा मग असे भाग पाहत जा, आणि आमचे व्हिडिओ जर आवडत असेल ना तुम्हाला, आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून नक्कीच करा, म्हणजे मग तुम्हाला रोजचे आमचे भाग आलेले भेटत जाईल पाहासाठी. चला मग आपण भेटू आता उद्याच्या भागात.